हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता आम्ही जम्मू स्टेशनवरती बसलो होतो, रात्रीचे 2:30-3 वाजले होते. आणि आता इथं कुणालला मी उठवलं आणि कुणाल उठल्यानंतर ना बोलला, मम्मा मला भूक लागली आहे. तर त्याच्यासाठी आता मी पुरी वगैरे पण दिली, तो एका साईडला खातोय. आणि आता आमचं सीट वगैरे ॲडजस्ट करायचं चालू होतं, कारण प्रत्येक वेळेस असं होतं फौजींची आणि माझी सीट थोडं वेगळी वेगळ्या साईडला येते. तर आता आम्हाला इथं एकाच ठिकाणी आमच्या सीट करून घ्यायच्या होत्या, तर थोडं ॲडजस्टमेंट करावं लागते. त्याच्यानंतर इथं आमच्या शेजारी होते ना, ते सगळे महाराष्ट्राचेच होते, त्यामुळे छान असं ॲडजस्ट करून आम्हाला सीट मिळाल्या. आणि आता इथं सकाळ सकाळची वेळ होती, मुलं फौजी माझ्या आधी उठले होते आणि इथं मी सीटवरूनच शूट घेत आहे. बाहेर वातावरण एकदम छान होतं आणि ट्रेन ना थांबली होती. त्याच्यानंतर मी पण सकाळी उठले आणि थोडा वेळ चला म्हटलं खिडकीतून बाहेर बघूया. आणि ट्रेनमध्ये ना टाईमच म्हणजे जात नाही, खूप कंटाळा येतो. चहा वगैरे पण घ्यायचा होता, ब्रश करायचा होता, पण चला म्हटलं थोडा वेळ छान असं बसूया बाहेरलं म्हणजे मोसम मस्त होता बाहेर पण आणि छान वाटत होतं खिडकीतून बघायला. चला म्हटलं थोडा वेळ बसूया, त्याच्यानंतर ब्रश वगैरे करीन, चहा वगैरे घेईन. आणि अशा प्रकारे आमचं ट्रेनमध्ये आता टाईम घालवायचं चालू आहे. आणि खूप कंटाळा येतो फौजींना, मी तेच म्हणत होते की ट्रेनमध्ये टाईम घालवणं खूपच अवघड होतं आहे. चला तर मग बघूया आता आमचं ट्रेनमधलं रुटीन कसं कसं आहे. करा ब्लॉग कंटिन्यू. आणि ट्रेन खूप लेट झाल्यामुळं ना सगळे स्टेशन पण लेट लेट होत आहेत. आणि आता आम्ही लुधियाना स्टेशनवरती होतो. सकाळ सकाळची वेळ होती, 8-8:30 वाजले होते. आणि हे ना आम्हाला रात्री स्टेशन येतं, पण आपली ट्रेन लेट झाल्यामुळं थोडं वेळ झाला आहे. आणि आता इथं आमचा नाश्ता वगैरे चालला आहे, चहा वगैरे पण घ्यायचा होता. आणि नाश्त्याला आपण घरातून जे पुरी वगैरे आणली होती तेच आम्ही खात आहे इथं नाश्त्याला, कारण आहे घरचं तर म्हटलं चला खाऊन घेऊया, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत खायचं, खराब झाल्यानंतर मग फेकूनच द्यावं लागेल. मस्त आता इथं आमच्या सर्वांचा नाश्ता चालू होतो. प्लेट्स वगैरे आम्ही पण घरातूनच घेऊन आलो होतो, ज्या यूज अँड थ्रोच्या प्लेट वगैरे असतात ना त्या. आणि चाललं आहे आता आमचा मस्त नाश्ता वगैरे करायचा. चला तर आता नाश्ता करून घेते आणि नंतर बोलते.
आणि लुधियाना स्टेशन गेल्यानंतर त्याच्यानंतर अंबाला स्टेशन आलं होतं. आणि आता इथं बघा, आमचं दुपारचं जेवण करायचं चालू आहे. त्याच्यानंतर मी काही व्हिडिओज घेतला नाही. आमचा नाश्ता वगैरे झाला आणि परत आम्ही झोपून गेलो सगळीजण, कारण रात्री आपली ट्रेन लेट झाल्यामुळे रात्री झोप व्यवस्थित झाली नव्हती. तर चला म्हटलं, आता नाश्ता वगैरे केला आणि मस्त झोपलो. आणि आता दुपारी आपला लंच चालू आहे. लंचला ना आम्ही घरातून लोणचं वगैरे आणलं होतं. खोबऱ्याची, लसणाची आणि शेंगदाणे चटणी वगैरे बनवून आणली होती. आणि आपली लाल तिखटची चटणी आहे ना कोल्हापूरची, ते पण होते आमच्याकडं. चपाती, पुऱ्या वगैरे होता आणि लेमन राईस पण होता. तर आम्ही हाच दुपारी लंच वगैरे केला. आणि इथं बघा, कुणालचं एका साईडला पुरी वगैरे खायचं चालू आहे. मुलांनी ना जास्त करून प्रवासात पुरीच खाल्ली होती. चपाती कसं थोडं हार्ड झाल्यामुळं फौजीने मी म्हटलं चपाती जास्त नको खायला, मुलांना पुऱ्या वगैरे दिल्या. आणि आता इथं बघा, स्नॅक्स वगैरे खायचं चालू आहे. आणि या प्रवासातला पहिला दिवस अशा प्रकारे संपला होता. आता संध्याकाळचे 6 वाजले होते आणि सनसेट पण झाला होता. छान वाटला आजचा प्रवास, कारण आज ना दिवसभर झोपण्यामध्येच गेला, कारण रात्री झोप झाला नसल्यामुळं खूप असा आराम केला होता. आणि हे मराठी ताई वगैरे होत्या इथं. मराठी एक आमच्या म्हणजे पुण्याचे वगैरे होते, त्यांचं हे छोटं बाळ होतं. तर थोडा वेळ आम्ही त्याला घेतलं, कारण प्रवासामध्ये ना काही ना काहीतरी सगळ्यांनी थोडं हेल्प करावं लागतंच. आणि हे लहान बाळ खूपच क्यूट होतं, तर मुलं वगैरे छान त्याला खेळवत होते. चला तर मग बघूया.
हो, इकडे बघा. तुझे डोळे झाकलेत अहो त्या टक्कूच्या. कुणाल, पप्पाने आता छोट्या बाळाला घेतलं, आता तुझं कसं रे? हो, हात लावा डोक्याला, डोक्याला इथं हात लावा.
आणि आता आमचं सर्वांचं मस्त असं जेवण झालं. त्याच्यानंतर कुणाला एक फ्रेंड मिळाली होती ट्रेनमध्ये, तर छान आता त्यांचं खेळायचं चालू होतं. आणि मुलांना पण ना खूपच कंटाळा येतो प्रवास करताना, कारण काय करणार, जास्त जागा पण नसते आणि एकदम अवघडल्यासारखं होतं. मोबाईल तर किती वेळ देणार, पण प्रवासामध्ये मोबाईल खूपच बघतात मुलं, कारण त्यांना दुसरा काही टाईमपासच नसतो तर काय करणार. आणि असं कोणी फ्रेंड वगैरे मिळालं ना, थोडं त्यांचा टाईमपास होता आणि खुश पण राहतात. तर आजच्या म्हणजे आजचा दिवस आपला प्रवासाचा अशा प्रकारे गेला होता. त्याच्यानंतर दुसरा दिवस आता आहे आणि तिसरा दिवस, असे 2-3 दिवस आमचे प्रवासातच जात आहेत. आणि आता दुसरा दिवस आपला सुरू झाला. सकाळ सकाळची वेळ होती, हलकं हलकं धुकं पडलं होतं, मस्त असं बाहेर वातावरण होतं. आणि सकाळ सकाळी ना बाहेर खूप असं छान वाटतं बघायला. आणि आज थोडं आम्ही लवकरच उठलो, आम्हाला वाटतं 7, 7:30पर्यंत उठलोच होतो. तर मस्त वाटत होतं बाहेर. आणि हे ना MP साईडला वगैरे होतं, कारण ट्रेन लेट असल्यामुळं आपण अजून पोहोचलो नाही महाराष्ट्रात. आणि प्रत्येक वेळेस कसं होतं, दुसऱ्या दिवशी आपण सकाळ सकाळी महाराष्ट्रात पोहोचतो, पण ह्या वेळेस असं काही झालं नाही. ह्या वेळेस ना आपण अजून MPमध्येच आहे.
आणि या रस्त्यामध्ये ना खूप असे मोठमोठे बंधारे म्हणा किंवा नद्या वगैरे बघायला मिळतात आणि खूप छान वाटतं की एवढी मोठी मोठी पात्रं वगैरे आहेत. पाणी पण भरपूर असं होतं आणि बाहेर असा नजारा बघायला खूप छान वाटतं. आणि आपला ट्रेनचा रूट आहे ना खूप मोठा आहे, तर भरपूर अशा काही गोष्टी नवीन नवीन बघायला मिळत आहेत. आणि बघा हा किती मोठी नदी वगैरे होती, खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर ना आता संध्याकाळचं वेळ, दुपारची वेळ होती आणि दुपारची मला वाटतं 12 1 वाजले होते आणि आपण दुपारी हे जेवण मागवलं होतं. खूप छान होतं जेवण ह्यावेळेस ट्रेनमधलं. प्रत्येक वेळेस एवढं छान क्वालिटी नसती, पण ह्यावेळेस ना एकदम छान क्वालिटीचं जेवण होतं. त्याच्यानंतर जे आपल्याला नवीन शेजारी मिळाले आहे ट्रेनमध्ये, जे आपल्या साईडला त्यांची सीट वगैरे आहे ना, त्यांची ही मुलगी आहे. आणि मी माझ्या नेल म्हणजे नखांना नेल पॉलिश वगैरे लावत होतो, तर ती आली लगेच म्हटली आंटी मला पण लावा, तर तिला पण मी इथं नेल पॉलिश वगैरे लावत होतो. खूप छान आणि ती शांतपणे लावून घेत होती, तिला आवडत होतं लावण्यासाठी मस्तच. आणि ट्रेनमध्ये ना आपल्या ज्या काही राहिलेल्या असतात ना गोष्टी, नेल पॉलिश लावायचं, मेहंदी लावायचं, तर आपण इझिली करू शकतो. कारण बाकी काही करायचं नसतं काम, तर आपण ह्या सगळ्या गोष्टी आरामात करू शकतो. आणि आता तिला नेल पॉलिश वगैरे लावून झालं, त्याच्यानंतर मी मला पण लावून घेतलं, कारण पहिलं ती बोलली मला लावा, नंतर मी तुम्हाला लावते.
आणि त्याच्यानंतर ना
त्याच्यानंतर ना मनमाड स्टेशन आलं होतं. आणि हा मनमाड स्टेशन आहे बघा, आपल्या महाराष्ट्रातलंच आहे हे एक गाव. तर खूप छान वाटते महाराष्ट्रात आलो आहे तर ना, महाराष्ट्रात आल्यानंतर थोडं वेगळंच फील होते, सगळं ना आपलं आपलंच असं वाटते. जसं आम्ही महाराष्ट्रात एंट्री करतो ना तेव्हाच असं फील खूप छान येते. इकडल्या केळी वगैरे विकायला येतात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणतं स्टेशन आहे, भुसावळ स्टेशन आहे ना, तिथं केळी वगैरे भरपूर प्रमाणात विकायला येतात. परत वडापाव येतो विकायला, असं ह्या सगळ्या गोष्टी खायला पण मिळतात, तर खूप छान वाटते. आणि आता इथं आपली ट्रेन थांबणार होती, त्यामुळं ट्रेन आपली हळूहळू चाललेली आहे. चला मग, आणि जसं जमेल तसा मी व्हिडिओ घेत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे की आमचा प्रवास कसा असतो 2-3 दिवसाचा. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि पुण्यामध्ये ना आता आम्ही फायनली पोहोचणार आहे. आणि आमची ट्रेन ना 6 तास लेट झाली. आम्ही 4 वाजता पोहोचणार होतो, आता 10:30 वाजलेत, 10:30 11 वाजतील घरी जाण्यापर्यंत. तर चला बघूया, व्हिडिओ घ्यायला जमलं तर मी नक्की व्हिडिओ घेईन आणि शेअर करीन.
आणि आपला प्रवास ना 3 दिवसाचा होता, पण मी 3 दिवस काही व्हिडिओ घेतला नाही, थोडा थोडा सगळं घेतला होता. त्यामुळं कसं म्हणजे एडिट करताना पण मला थोडं म्हणजे अवघड वाटलं, कारण कळलंच नाही कुठला दिवस कोणता होता. पण चला काही नाही, कसा जमल तसा व्हिडिओ मी केला आहे. आणि आता आपण फायनली पुण्यामध्ये पोहोचलो. सगळ्या बॅगा वगैरे पॅक केल्या व्यवस्थित, अंथरूण वगैरे होतं ते पण पॅक केलं. आणि आता इथं अर्णव उठला होता, कृणाल झोपला होता, कारण भरपूर वेळ झाला आपली ट्रेन पोहोचायला. आता मला वाटतं 11:30 वाजले होते पुण्यामध्ये आम्ही जेव्हा पोहोचलो ना, 11:30 11:45 झाले. आता इथं बाकी सगळ्या जे आपले चार्जर्स, मोबाईल वगैरे आहे, त्या सगळ्या वस्तू आता इथं पॅक करायच्या चालू होत्या.
आणि आता इथं ना कुणालला झोप आली होती आणि कुणालला आम्ही भरपूर वेळ उठवलं तर कुणाल काय उठला नाही. आणि इथं फौजींचं काही ना काहीतरी चिडवायचं चालूच होतं. माहीत नाही कोणत्या गोष्टीवर आमचं डिस्कशन चालले. रात्रीचे 11 वाजले होते, पण एनर्जी एकदम फुल होती, कारण आता गावी जायचं होतं तर खूप छान वाटत होतं आणि खूप एक्सायटिंग होतं की कधी पुणे स्टेशन येते आणि आम्ही कधी उतरतोय. आणि फौजींचं माझं काही ना काहीतरी गोष्टीवर डिस्कशन चालूच राहते. कुणालला आम्ही कसं बसं उठवलं, त्याला खूप थंडी वाजत होती, कारण झोपेतून उठल्यानंतर मुलांना थोडीफार थंडी वाजतेच. त्याला मी छान असं कंबलमध्ये वगैरे गुंडळून घेतलं. आणि चला आता आमची स्टेशनला ट्रेन पोचली होती, आता आपण खाली उतरूया. ह्याच्यानंतर आम्हाला आमचे दीर येणार होते न्यायला पुणे स्टेशनवर. तिथून आम्हाला आमच्या दिरांच्या घरी जायचं होतं. आजची रात्र आम्ही तिथंच राहणार आणि दुसऱ्या दिवशी आम्ही परत आमच्या गावी जायचा प्रवास सुरू करणार आहे. आम्ही तर आजच रात्री जायचं ठरवलं, पण आमची ट्रेन लेट असल्यामुळे थोडं आम्ही म्हटलं चला काही नाही, एक रात्र आपण तिथं राहूया. आणि आम्हाला म्हणजे नाही का प्रत्येक वेळेसच असं वाटतं की ट्रेन लवकर पोचावी, पण ही ट्रेन अशी आहे की प्रत्येक वेळेस लेट होत्या. पण चला काही नाही, त्या निमित्तानं आमच्या जाऊबाईंच्या आणि धीराच्या घरी आम्हाला राहायला मिळालं एक दिवस, तर खूप छान वाटतंय. आणि आता इथं आम्ही स्टेशनवरती पोचलो आणि ही आहे आपली ट्रेन आणि ही ट्रेन पुण्यापर्यंतच होती. तर चला आता जाऊया आपण घरी आणि बोलते थोड्या वेळात. आणि आता इथं बाहेर ना आमचे दीर वगैरे आले होते आम्हाला न्यायला, तर आता आम्ही गाडीमध्ये बसून घरी जातो. तर आजचा आपला प्रवास असा होता ना, आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. जम्मूपासून पुण्यापर्यंतचा प्रवास मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तर नक्की बघा. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.